वाचक सावित्रीबाई. आठवणीकारांनी महात्मा फुल्यांचे वाचन दांडगे असल्याचे म्हटले आहे. उत्तम ग्रंथाचा संग्रह त्यांच्या संग्रही होता. त्यांच्या वाचनाची वेळ ही ठराविक असली तरीही प्रसंगी ते रात्री उशिरापर्यंत वाचन लेखन करीत असत. महात्मा फुल्यांप्रमाणे सावित्रीबाई ठराविक वेळेला लेखन वाचन करीत असल्याची आठवण आठवणीकारांच्या आठवणीत उपलब्ध नसल्याने या संदर्भात निश्चित माहिती उपलब्ध होऊ शकत नाही. आठवणीकारांनी गृहिणी मासिकासाठी सावित्रीबाई लेखन करीत असल्याचे म्हटले आहे, परंतु या मासिकाच्या स्वरूपाबद्दल आणि आठवणीकारांच्या स्मृतीबद्दल आक्षेप घेऊन सावित्रीबाई या मासिकात लेखन करीत नसल्याचा दावाही काही अभ्यासकांनी केल्याचे सांगून झाले आहे. उपरोक्त दावा सत्य मानला तरीही सावित्रीबाई पेशाने शिक्षिका, पुढे समाजसेविकाचे व्रत त्यांनी अंगीकारल्याने त्या फावल्या वेळात निश्चित वाचन करीत असतील, लेखनही करीत असतील. त्यांच्या संग्रहात उपलब्ध झालेल्या ग्रंथावरून हे अनुमान काढणे गैर होणार नाही. यशवंतराव निवर्तल्यावर महात्मा फुल्यांच्या शेवटच्या सुनेने महात्मा फुल्यांचे साहित्य रद्दीत विकल्याचे आठवणीकार ज्ञानोबा ससाणे सांगतात. याच रद्दीत सावित्रीबाईचे काही अप्रकाशित साहित्य असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच त्यांच्या संग्रहातील अनेक छोटे मोठे ग्रंथही आता उपलब्ध झाले आहेत. उस्ताद लहुजी बुवा साळवे. उस्ताद लहुजी बुवा साळवे यांच्या तालीमखान्यात तालमीचे धडे महात्मा फुले यांनी गिरवले. या तालीमखान्याने शारीरिक स्वास्थ्याबरोबर एक आत्मभानही फुलांना दिले. उस्ताद साळवे यांनी पुढे फुले दाम्पत्याच्या शैक्षणिक कार्यात मोलाचे सहकार्य केले. या संदर्भात ज्ञानोदयच्या वृत्तात उस्ताद साळवेंच्या सहकार्याचा उल्लेख आढळून येतो. पंधरा डिसेंबर अठराशे त्रेपन्नच्या ज्ञानोदयात अतिशूद्राधिकांस विद्या शिकवण्याविषयीचा मंडळी या मथळ्याखाली प्रसिद्ध झालेल्या वृत्तात ज्योतिरावांचे मनोगत व्यक्त झाले आहे. या मनोगतात त्यांनी अतिशूद्रांच्या मुलींसाठी एक शाळा स्थापन केल्याचे सांगून गृहत्यागामुळे ती शाळा बंद पडल्याचे म्हटले आहे. नंतर ती शाळा पुन्हा सुरू केल्याचे सांगून त्या शाळेत मुले पाठवण्यासाठी उस्ताद लहुजी बुवा साळवे आणि राणबा महार यांनी अस्पृश्य पालकांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले आणि शेवटी या दोघांच्या प्रयत्नाने मुले फार जमल्याचे म्हटले आहे. उपरोक्त वृत्तांतावरून एक बाब स्पष्ट होते की उस्ताद साळवे आणि राणबाच्या शब्दांना अस्पृश्य समाजात प्रतिष्ठा होती. अशा या उस्ताद साळवेंचा ज्योतिराव सावित्रीबाईंच्या कार्याला फार मोठा हातभार होता. प्रारंभी सावित्रीबाईंना शाळेत जाताना येताना होणाऱ्या त्रासापासून उस्ताद लहुजी बुवांचे संरक्षण लाभल्याचेही सावित्रीबाईंच्या अभ्यासकांनी म्हटले आहे. परंतु दुर्दैवाने उस्ताद साळवे आणि फुले दाम्पत्याच्या कार्यातील सहभागाच्या संदर्भात फारशी माहिती उपलब्ध नाही. असो.
वंशाचा दिवा. फुले दाम्पत्याला वंशाला दिवा नसल्याने या दाम्पत्याचे बहुतांश अभ्यासक, चरित्रकार, वाचक आणि सामान्य माणूस भावनावश होऊन प्रसंगी दुःख व्यक्त करतो. दुःखाचे हे प्रगटीकरण मानवी स्वभावाला धरूनच आहे. या दुःखाचे प्रगटीकरण करताना ज्योतिरावांच्या सासऱ्याने, वडिलांनी आणि दस्तूर खुद्द सावित्रीबाईंनी त्यांच्या मागे दुसरी पत्नी करण्याचा लकडा लावल्याचे आणि ज्योतिरावांनी या विवाहाला ठामपणे विरोध केल्याचे चित्रण उपरोक्त घटकांनी केले आहे. ज्योतिरावांचे सासरे, वडील आणि सावित्रीबाईंचे या प्रसंगीचे बहुतांश चित्रण वंशाला दिवा नसल्याने दुःखी झालेल्या भारतीय पारंपरिक व्यक्तीला साजेल असेच आहे. हे चित्रण प्रसंगी भावनावश होऊन दुःखी अंतःकरणाने रंगविले आहे. या वर्णनाला सबळ पुराव्याऐवजी भावनेचा फार मोठा आधार आहे. प्रस्तुत लेखकाला या संदर्भात असे वाटते की मानवीय वंशवृद्धीसाठी फुले दाम्पत्याला संतती व्हायला हवी होती, यात वाद नाही. संतती नसल्याने हे पुरोगामी दाम्पत्य आयुष्यभर हे दुःख उराशी बाळगून दुःख उगाळत बसेल असे म्हणणे किंवा तसा आशाही व्यक्त करणे म्हणजे त्यांच्यावर अन्याय करणे होय. उलट संततीमुळे किमान सावित्रीबाईंवर शारीरिक मानसिक मर्यादा पडल्या असत्या. स्वतःच्या एखाद दुसऱ्या मुलाचे संगोपन करण्यामुळे बालहत्या प्रतिबंधक गृहातील अनाथ पस्तीस मुलांचे समर्थपणे संगोपन करण्यात निश्चित त्यांच्यावर मर्यादा पडल्या असत्या. सन अठराशे सत्याहत्तरच्या दुष्काळात त्या अन्नपूर्णा शोभल्या होत्या. पोरांच्या लटांबराने कदाचित त्यांच्या या समाजसेवेच्या व्रताला काही अंशी मर्यादा पडल्या असत्या. जुनागंज पेठेतील स्वतःच्या राहत्या घरी असलेल्या वसतिगृहातील मुलांसाठी त्या आईच्या वात्सल्याने राब राब राबल्या. या मुलांच्या त्या वात्सल्य सिंधू आई शोभल्या. आल्या गेल्यांचे, आपतेष्टांचे, लहान थोरांच्या आगत स्वागतात त्या केव्हाही कमी पडल्या नाहीत. एखाद दुसऱ्या मुलाची माता होण्यापेक्षा सावित्रीबाई संपूर्ण समाजाच्या माता झाल्या. एखाद दुसऱ्या मुलाचा चूल बोळक्याचा संसार करण्यापेक्षा तमाम समाजाचा संसार त्यांनी आनंदाने, उत्साहाने केला. एकाची माता होण्याऐवजी त्या जगत माता बनल्या आणि हे मातृत्व त्यांनी आनंदाने एक समाजसेवेचे कंकण बांधून मोठ्या अभिमानाने आयुष्यभर उराशी बाळगले आणि मोठ्या उत्साहाने, जिद्दीने जगाचा संसार केला. अशा या जगदमातेने पारंपरिक वंशाच्या दिव्याचा बागुलबुवा ठोकरून महात्मा फुल्यांनी दत्तक घेतलेल्या विधवा ब्राह्मण कन्येच्या मुलाला स्वतःचा मुलगा मानला, त्याच्यावर जीवापाड प्रेम केले. महात्मा फुल्यांच्या मृत्यूनंतरही त्याला अंतर दिले नाही. अनंत अडचणींना तोंड देऊन त्याला उच्च विद्या विभूषित केले. अशा या जगदमातेने पारंपरिक दिव्याचे दुःख ठोकरून चंदनासारखे झिजून अनेक दिव्यांना प्रज्वलित केले. हे या ठिकाणी लक्षात ठेवले पाहिजे.